जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. मित्रांनो, तीन जून रोजी I P एलचा अंतिम सामना पार पडला आहे व यात रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरूने पंजाब किंग्सला हरवून पहिल्यांदाच I P एलचं विजेतेपद पटकावलं. आपल्याला या प्रश्नात काय सांगायचं आहे की हा जो अंतिम सामना होता हा कोणत्या स्टेडियमवर खेळवण्यात आला? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियमवर हा अंतिम सामना खेळवण्यात आला. हे जे नरेंद्र मोदी स्टेडियम आहे हे जगातील सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम असून यामध्ये एक लाख बत्तीस हजार प्रेक्षक बसू शकतात व I P एलचा अंतिम सामना तीन जून रोजी येथेच खेळवण्यात आलेला आहे. या सामन्यात आर सी बीने पंजाब किंग्सला एकशे नव्वद धावाचं टार्गेट दिलं होतं. पंजाब किंग्सचा संघ हा फक्त एकशे चौऱ्याऐंशीच धावा काढू शकला आणि आर सी बी येथे सहा धावांनी जिंकला आहे. किती धावांनी? तर सहा धावांनी जिंकला आहे. या फायनल सामन्यामध्ये प्लेअर ऑफ the मॅचने कोणाला सन्मानित करण्यात आलं? तर कृणाल पांड्या यांना प्लेअर ऑफ the match या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. आपल्याला असे विचारू शकतात की आर सी बीचा कर्णधार कोण होता? तर रजत पाटीदार हा आर सी बीचा कर्णधार होता, तर पंजाब किंग्सचा कर्णधार हा श्रेयस अय्यर होता. आणि येथे हा पॉईंट लक्षात ठेवा, या हंगामातील श्रेयस अय्यर हे दुसरे सर्वात महाग खेळाडू आहेत. त्यांना पंजाब किंग्सने सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयाला खरेदी केलं. आता कमेंटमध्ये लगेच सांगा की या हंगामातील सर्वात महाग खेळाडू कोण आहे. बरं, ही या स्पर्धेची कितवी आवृत्ती होती? तर ही या स्पर्धेची अठरावी आवृत्ती होती व I P L बावीस मार्च ते तीन जून दरम्यान पार पडलेला आहे. आणि या I P एलचा मुख्य प्रायोजक कोण होता? तर टाटा ग्रुप हा या I P एलचा मुख्य प्रायोजक होता. यात एकूण दहा संघ सहभागी होते आणि I P एलच्या विजेत्याला वीस कोटी रुपये देण्यात येतात, तर उपविजेत्या संघाला बारा पॉईंट पाच कोटी रुपये देण्यात येतात. बरं, I P एलमध्ये ऑरेंज कॅप कोणाला देण्यात येते? तर सर्वाधिक धावा काढणाऱ्या खेळाडूला ही ऑरेंज कॅप देण्यात येते व यंदा साई सुदर्शन यांनी ऑरेंज कॅप पटकावली आहे. त्यांनी गुजरात टायटन्सकडून खेळताना एकूण सातशे एकोणसाठ धावा काढल्या आणि यात पर्पल कॅप ही सर्वाधिक विकेट्स घेणाऱ्या खेळाडूला देण्यात येते व यंदा प्रसिद्ध कृष्णा यांनी गुजरात टायटन्सकडून खेळताना पंचवीस विकेट घेत ही पर्पल कॅप पटकावली आहे. यंदाच्या हंगामातील मोस्ट व्हॅल्युएबल प्लेअर हा सूर्यकुमार यादव ठरला, तर फेअर प्ले अवॉर्डने चेन्नई सुपर किंग्सला सन्मानित करण्यात आलं. आणि यातील उदयोन्मुख खेळाडू हा पुरस्कार कोणाला देण्यात आला? तर साई सुदर्शन यांनाच हा पुरस्कार देण्यात आला. हे सर्व पॉईंट नोट करून घ्या, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित यावर एक प्रश्न विचारण्यात येईल. नेक्स्ट क्वेश्चन, Airport Council International Asia Pacific and Middle ईस्टने जारी केलेल्या दोन हजार चोवीसच्या एअर कनेक्टिव्हिटी रँकिंगमध्ये कोणत्या विमानतळानं पहिलं स्थान पटकावलं? तर या रँकिंगमध्ये दुबई इंटरनॅशनल एअरपोर्टने पहिलं स्थान पटकावलं आहे. आणि या रँकिंगमध्ये भारतातील एकाच विमानतळाने पहिल्या दहामध्ये स्थान पटकावलं आहे आणि ते विमानतळ कोणतं? तर दिल्लीतील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाने या रँकिंगमध्ये दहावे स्थान पटकावलं आहे. यात पहिल्या क्रमांकावर दुबई इंटरनॅशनल एअरपोर्ट, दुसऱ्यावर शांघाय इंटरनॅशनल एअरपोर्ट, तिसऱ्यावर हमाद इंटरनॅशनल एअरपोर्ट, चौथ्यावर इंचिऑन, तर पाचव्या क्रमांकावर ग्वांगझू बायनू हे आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. पुढील प्रश्न पहा, ग्लेशियर संरक्षणावरील आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन कोणत्या शहरात करण्यात आले? तर या ग्लेशियर संरक्षणावरील आंतरराष्ट्रीय परिषदेचं आयोजन दुशांबे या शहरात करण्यात आलं. आणि दुशांबे ही कोणत्या देशाची राजधानी आहे? तर दुशांबे ही तजाकिस्तानची राजधानी आहे. मित्रांनो, येथे ही परिषद एकोणतीस ते एकतीस मे दरम्यान पार पडली व या परिषदेत भारतातर्फे कोण सहभागी होते? तर केंद्रीय पर्यावरण, वन आणि हवामान बदल राज्यमंत्री कीर्तिवर्धन सिंह हे भारतातर्फे या परिषदेत सामील होते. या परिषदेचे मुख्य आयोजक हे तजाकिस्तान सरकार होतं, तर सह आयोजक युनेस्को, डब्ल्यू एम ओ म्हणजे जागतिक हवामान संघटना, U N D P आणि आशियाई विकास बँक हे होते. यासोबत हे सुद्धा लक्षात ठेवा, संयुक्त राष्ट्र महासभेने दोन हजार पंचवीस हे वर्ष ग्लेशियर संरक्षणाचे आंतरराष्ट्रीय वर्ष म्हणून घोषित केलं आहे. आणि ही संकल्पना कोणी मांडली होती? तर तजाकिस्तान याच देशाने ही संकल्पना मांडली होती आणि त्यानुसार ग्लेशियर संरक्षणाचे आंतरराष्ट्रीय वर्ष हे दोन हजार पंचवीसला घोषित करण्यात आलं आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कोणतं राज्य हे परदेशी देणगी नियमन कायद्याअंतर्गत परवाना मिळवणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच आपलं महाराष्ट्र हे राज्य आता परदेशी देणगी नियमन कायद्याअंतर्गत परवाना मिळवणारे पहिलं राज्य ठरलं आहे. अलीकडेच भारताच्या गृहमंत्रालयाने महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सहाय्यता निधीला एफ सी आर ए कायद्याअंतर्गत नोंदणी मंजूर केली, ज्यामुळे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सहाय्यता निधी हा परदेशातून सुद्धा देणग्या स्वीकारू शकतो व अशी परवानगी मिळवणारा हा भारतातील पहिलाच निधी ठरला आहे. मित्रांनो, एखाद्या निधीला एफ सी आर ए अंतर्गत परवाना मिळवण्यासाठी ट्रस्ट म्हणून नोंदणी करणं आवश्यक असतं. आता इथे आपल्या महाराष्ट्राचा उल्लेख आलाच आहे, तर महाराष्ट्राविषयी हे सुद्धा लक्षात ठेवा. अलीकडेच आपल्या महाराष्ट्राने एक मे पासून एक राज्य एक नोंदणी ही योजना लागू केली. बरं, महाराष्ट्र सरकारने महिला सक्षमीकरणासाठी कोणते अभियान सुरू केलं आहे? तर आदिशक्ती हे अभियान महाराष्ट्र सरकारनं सुरू केलं आहे. आणि अलीकडेच जी केअर एज स्टेट रँकिंग दोन हजार पंचवीस प्रकाशित झाली, यात मोठ्या राज्यांच्या यादीत आपल्या महाराष्ट्रानं अव्वल स्थान पटकावलेलं आहे. व ज्या सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धा पार पडल्या, यात सुद्धा आपल्या महाराष्ट्रानेच सर्वाधिक पदक पटकावलेत. यात महाराष्ट्राने अठ्ठावन्न सुवर्ण, सत्तेचाळीस रौप्य, त्रेपन्न कांस्य पदकासह एकूण एकशे अठ्ठावन्न पदक पटकावले आहेत. पुढील प्रश्न, अलीकडे चर्चेत असलेले ऑपरेशन स्पायडर वेब हे कोणत्या देशानं राबवलं? तर हे जे ऑपरेशन स्पायडर वेब आहे हे युक्रेन या देशानं राबवलं आहे आणि युक्रेनने या ऑपरेशन अंतर्गत रशियाच्या लष्करी हवाई तळावर हल्ला केला आहे. यात युक्रेनने सर्वात स्वस्त ड्रोनचा उपयोग करून ते ड्रोन रशियाच्या चार हजार किलोमीटर अंतरापर्यंत मधात नेऊन रशियामधील पाच प्रमुख हवाई तळावरील एकूण एक्केचाळीस लष्करी विमान नष्ट केले आहेत. या हल्ल्यामुळे रशियाचं एकूण सात अब्ज डॉलर्सचं नुकसान झालं आहे. लक्षात ठेवा, ऑपरेशन स्पायडर वेब हे युक्रेन या देशानं राबवलं होतं व याआधी जे आपण ऑपरेशन पाहिले आहेत यात ऑपरेशन शील्ड हे पाकिस्तान सीमेवरील राज्यात नागरी सुरक्षा मॉकड्रिल म्हणून राबवण्यात आलं, तर ऑपरेशन ऑलिव्हिया हे भारतीय तटरक्षक दलाद्वारे ओडिशामध्ये ऑलिव्ह रिडले कासवांच्या संरक्षणासाठी राबवण्यात आलं. ऑपरेशन ब्लॅक फॉरेस्ट हे भारतीय सुरक्षा दलाद्वारे नक्षलवाद्याविरुद्ध राबवण्यात आलं. ऑपरेशन हेरॉप हे बलूच लिबरेशन आर्मीने पाकिस्तान सैन्याविरुद्ध राबवलं. ऑपरेशन चक्र हे डिजिटल अटक किंवा सायबर गुन्ह्याविरुद्ध सीबीआयद्वारे, तर ऑपरेशन शिव हे अमरनाथ यात्रेचे सुरक्षित आणि सुरळीत आयोजन सुनिश्चित करण्यासाठी राबवण्यात आलं आहे. आता हा प्रश्न पहा मित्रांनो, अलीकडेच केरळच्या किनाऱ्यावर एक मालवाहतूक जहाज बुडाला आहे. त्यानंतर केरळला राज्यविशिष्ट आपत्ती घोषित करावी लागली. तर आपल्याला या प्रश्नात त्या जहाजाचं नाव सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच त्या जहाजाचं नाव एम एस सी एल्सा असं आहे. हे जे जहाज आहे हे calcium carbide, diesel, furnace oil इत्यादी धोकादायक घटकाची वाहतूक करत होतं, पण अचानकपणे हे जहाज बुडालं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या बँकेने भारताच्या शहरी परिवर्तनासाठी दहा अब्ज डॉलर्स योजनेची घोषणा केली? तर ही जी दहा अब्ज डॉलरची योजना आहे याची घोषणा एशियन डेव्हलपमेंट बँकेने केली आहे. नुकतेच एशियन डेव्हलपमेंट बँकेचे अध्यक्ष मसातो कांडा हे भारत भेटीवर आले होते व त्या दरम्यान त्यांनी ही घोषणा केली आहे. या घोषणेअंतर्गत पुढील पाच वर्षात अर्बन चॅलेंज फंडद्वारे भारताला दहा अब्ज डॉलर्स देण्याची तरतूद करण्यात आली आहे. या एडीबी बँकेची स्थापना कधी करण्यात आली? तर एकोणीस डिसेंबर एकोणीसशे सहासष्ट मध्ये याची स्थापना करण्यात आली. याचं मुख्यालय फिलिपिन्समधील मनिला येथे आहे. सध्या याचे अध्यक्ष मासातो कांडा, तर याचे सदस्य हे अडुसष्ट देश आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, डेक्कन क्वीन रेल्वेने अलीकडेच पंच्याण्णव वर्षे पूर्ण केले, तर ही रेल्वे कधी सुरू करण्यात आली होती? तर ही जी डेक्कन क्वीन रेल्वे आहे ही एक जून एकोणीसशे तीस मध्ये सुरू करण्यात आली होती व यंदा या एक जूनला या रेल्वेला पंच्याण्णव वर्षे पूर्ण झाली आहेत. मित्रांनो, सुरुवातीला ही गाडी मुंबई ते पुणे दरम्यान सुरू करण्यात आली होती आणि भारतातील ही पहिलीच डिलक्स प्रवासी गाडी होती. यासच ही भारतातील पहिली विद्युत चालित लांब पल्ल्याची गाडी आहे. तसेच पहिली वेस्टबुल गाडी, पहिली महिलांसाठी राखीव डब्बा असलेली गाडी, तर पहिलीच डायनिंग कार असलेली गाडी देखील ही डेक्कन क्वीनच आहे. एवढे सर्व पॉईंट नोट करून घ्या, एक्झाममध्ये यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच कोणत्या किल्ल्याच्या खोदकामात यंत्रराज हे उपकरण सापडले? तर हे जे यंत्रराज उपकरण आहे हे रायगड किल्ल्याच्या खोदकामात सापडलं आहे. बरे, यंत्रराज काय आहे? तर हे खगोलशास्त्रीय उपकरण आहे ज्याचा उपयोग आकाशातील ग्रह ताऱ्यांच्या स्थितीचे निरीक्षण करण्यासाठी केला जात असे आणि हे उपकरण मुख्यतः ज्योतिषशास्त्र आणि खगोलशास्त्राच्या अभ्यासासाठी वापरलं जात. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. कोणता देश हा जपानला मागे टाकून जगातील अव्वल कर्जदाता बनला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे जर्मनी हा देश आता जपानला मागे टाकून जगातील अव्वल कर्जदाता बनला आहे. गेल्या चौतीस वर्षापासून म्हणजेच एकोणीसशे एक्क्याण्णव पासून जपान हाच देश जगातील अव्वल कर्जदाता होता, पण आता जर्मनीने जपानला मागे टाकत हे अव्वल स्थान पटकावलं आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणते राज्य हे उल्हास कार्यक्रमाअंतर्गत कार्यात्मक साक्षरता प्राप्त करणारे दुसरे राज्य ठरले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच गोवा हे राज्य असं करणारं दुसरं राज्य ठरलं. बरं, असं करणारं पहिलं राज्य कोणतं? तर मिझोराम हे असं करणारं पहिलं राज्य आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणता जिल्हा हा देशातील पहिला पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा बनला आहे? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काही हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.